पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला. चंदन बुक्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला. जो बाळा जो जो रे जो, पंढरपुरात रहिवास केला. जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची काया. आरती ओवाळू जय प्रभू राया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू जय प्रभू राया, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावूनी मृदंग आणि सारंग. संत तुकाराम गात abhang, जो बाळा जो जो रे जो. संत तुकाराम गात abhang, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, बिलवर हंड्या महाली रहिवास. संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सात बहिणी, एकमेकीचा हात धरुनी. विनंती करीती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो. विनंती करीती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या त्या दंग. वाजवी मुरली उडवी रंग, जो बाळा जो जो रे जो. वाजवी मुरली उडवी रंग, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला. युगे 28 उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. युगे 28 उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकिल्या दाट. महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेत शोभा ही आली. नामदेव ते बसले पायरीला, चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय हरी vitthal.